नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. टोमॅटो बाजारभावामध्ये महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात वाढ. नाशिक, पुणे, मुंबई, अहिल्यानगर, सोलापूर, नागपूर सर्व ठिकाणी टोमॅटो बाजारभाव मोठ्या प्रमाणात वाढले आहे. आज महाराष्ट्रात सर्वाधिक टॉप टोमॅटो मार्केट रेट जे आहे नागपूर या ठिकाणी 4500 रुपये प्रति क्विंटल. महाराष्ट्रातील सर्व ठिकाणी जे टोमॅटो पिकवणारे प्रमुख शहरं आहे मुंबई, पुणे, नाशिक या सर्व विभागांमध्ये मोठ्या प्रमाणात टोमॅटो बाजारभाव वाढले आहे. सरासरी दर जो आहे महाराष्ट्रात आता 25 ते 45 रुपयाच्या घरात गेलेला आहे. सरासरी कॅरेट रे आहे 600, 700, 800, 900, काही ठिकाणी 1000 रुपये कॅरेटसुद्धा आपल्याला पाहायला मिळणार आहे. चला तर सविस्तर चर्चा करूया. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, जे शेतकरी टोमॅटो बाजारभावाची वाढ होण्याची अपेक्षा करत होते आता यांच्यासाठी आनंदाची बातमी. आपण मागे पण सांगितलं होते की टोमॅटो बाजारभावात लवकरात लवकर वाढण्याची शक्यता आहे. चला तर सविस्तर चर्चा करूया आजचे टोमॅटो बाजारभाव. पुणे मार्केटमध्ये 2526 क्विंटल अवकल्ले 600 ते 2100 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. पुणे टोमॅटो मार्केट आजचा बाजारभाव, आजचा tomato market rate. Mumbai tomato मार्केटमध्ये 2176 क्विंटल अवकल्ले 1600 ते 2400 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. मुंबई टोमॅटो मार्केटचा आजचा टोमॅटो मार्केट रेट आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर रायगड टोमॅटो मार्केटमध्ये 770 क्विंटल अवकल्ले 2000 ते 3000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. रायगड टोमॅटो मार्केटमध्ये सरासरी दर जो आहे 20 ते 30 रुपये. चंद्रपूर टोमॅटो मार्केटमध्ये 780 क्विंटल अवकल्ले 1600 ते 2400 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. चंद्रपूर टोमॅटो मार्केटमध्ये सरासरी दर 16 ते 24 रुपये. अहिल्यानगर मार्केटमध्ये 875 क्विंटल एवढी आवक आले, सरासरी दर 800 ते 2900 रुपये. अहिल्यानगरमधील संगमनेर या ठिकाणी 3000 3500पर्यंत सुद्धा बाजारभाव गेलेला आहे. यानंतर महाराष्ट्रातील पुढचं मार्केट, महत्त्वाचं मार्केट नागपूर मार्केट, 500 क्विंटल आवक आलेली आहे, 3000 ते 4500 रुपये, सरासरी 35 ते 45 रुपये सर्वाधिक टॉप मार्केट रेट. आजचा टोमॅटो मार्केट रेट 4500 रुपये आहे. महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी अहिल्यानगर 2875, अमरावती 2600, चंद्रपूर 2400, छत्रपती संभाजीनगर 3000, जळगाव 2400, कोल्हापूर 2500, मुंबई 2400, नागपूर 4325, नागपूर 3500, वैशाली जातीची 4500, नाशिक 1800, सोलापूर 3000, सोलापूर 1600, सातारा 1500, सांगली 2500, सांगली 1450, रायगड 3000, पुणे 1825, नाशिक 1800, पुणे 1500 रुपये प्रति क्विंटल. सरासरी बाजारभाव महाराष्ट्रामध्ये 15 ते 45 रुपये आजचा टोमॅटो मार्केट रेट. व्हिडिओ आपणास आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका.